नमस्कार, स्वागत आहे तुमचं Megha's rasoiमध्ये. आज आपण आलू मटरची ग्रेव्ही भाजी बनवणार आहोत. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, उभं चिरलेलं खोबरं, 1 इंच आलं आणि 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले आहे. कांदा, खोबरं आणि हिरवी मिरची आपण मिक्सरमध्ये बारीक करून अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. 2 मोठे टोमॅटो आणि 7-8 काजूची पण पेस्ट तयार करून घेऊ आपण. हे बघा, अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता गॅसवर कढई घ्यायची, त्यामध्ये घालूया तेल. 4 ते 5 चमचे तेल घालायचं. 4 बटाटे आणि वाटाणे आपण उकडून घेतलेले आहे. बटाट्याचे साल काढून घ्यायचे. कढईमधले तेल गरम झाले की बटाटे आपल्याला 2 मिनिटांसाठी वरून क्रिस्पी होईस्तोवर तळून घ्यायचे आहे. बटाटे तळताना मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे. भाजीमध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे, ते मसाले आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. इथे मी छोटा चमचा वापरला आहे, तर 1.5 छोटा चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा काळा मसाला घ्यायचा आहे. थोडीशी हळद आणि 2 चमचे धनापूड घ्यायचे आहे. जो घरगुती मसाला तुम्ही बनवता तोच मसाला इथे वापरायचा. ह्यामध्ये घालूया थोडंसं पाणी आणि हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी घातल्याने मसाले मस्त फुलतात आणि तेलामध्ये घातल्यानंतर मसाले जळती पण नाही. आपले बटाटे पण मस्त फ्राय झाले आहे. आता आपण बटाट्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटे ऑलरेडी उकडलेले होते, त्यामुळे जास्त फ्राय करण्याची गरज नाही. आता त्याच तेलामध्ये आपण 1 चमचा जिरे आणि 2 तेजपत्ते घालणार आहोत. खोबरं, कांदा, हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला मीडियम आचेवर 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. म्हणजे कांद्यामधला जो पण कच्चापणा असेल तो निघून जाईल. वरतून झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. आता टोमॅटो आणि काजूची पेस्ट घालायची आहे आणि जो मसाला आपण तयार केला होता तो पण घालून घेऊया. सगळं मिक्स करून घ्यायचं.
मसाला मिक्स करून झाला की पुन्हा झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मसाला शिजून घ्यायचा. झाकण काढून घेऊया आणि एकदा पुन्हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण फ्राय केलेले बटाटे घालून घ्यायचे आणि उकडलेले वाटाणे पण घालायचे आहे. त्यातच आपण वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्यात पाणी घालायचं. जास्त ग्रेव्ही हवी असेल तर जास्त पाणी घाला किंवा ग्रेव्ही नसल लागत तर थोडंसंच पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी भाजी उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी मस्त उकळलेली आहे. अशा प्रकारे आपली आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी एकदा नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.